आम्ही छत्रपतींचे मावळे बोलतोय. समीर घोडेकर आपल्या भावनांची आणि रायरेश्वरच्या विकासाबाबतच्या प्रयत्नांची कदर करतो. तुमचे आंदोलन पाहून रायरेश्वराने आपले मत मांडले आणि मावळ्यांना सुद्धा या आंदोलनात सहभागी होऊ वाटले, म्हणूनच आम्ही छत्रपतींचे मावळे एकत्र आलो. या ऐतिहासिक स्थळाचा जिर्णोद्धार आणि सातबारा फेरफाराचे महत्त्व खरोखरच अधोरेखित करणे आवश्यक आहे. स्थानिक लोकांनी एकत्र येऊन या आंदोलनाला समर्थन दिल्यास आपल्या लढाईला नक्कीच यश मिळेल. रायरेश्वर मंदिराचा इतिहास आणि त्याच्या विकासाला न्याय देण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करणे आवश्यक आहे. आपला आवाज उठवण्याची गरज आहे. प्रत्येकाच्या योगदानाने या पवित्र स्थळाचा विकास संभव आहे. तेव्हा उठा आणि हा सातबारा कोरा करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. आपण सर्वांनी एकत्र येऊन या ध्येयासाठी कार्य केले तर रायरेश्वर पुन्हा एकदा उज्ज्वल भविष्याकडे मार्गक्रमण करेल.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.